मन धागा धागा जोडते या मालिकेमध्ये सार्थक आणि त्याचा भाऊ हे नाश्त्यासाठी बसलेले असतात. त्यावेळेस सुखदा पोहे करून आणते आणि म्हणते की मी पोहे बनवले आहे. त्यावेळेस सार्थकचा मोठा भाऊ म्हणतो की आज काय मुलगी बघण्याचा प्रोग्राम आहे का, त्यासाठी कांदे पोहे बनवून आणलेत का? नंतर त्या ठिकाणाहून सुखदाही निघून जाते आणि नंतर सार्थकचा भाऊ हा सार्थकला समजावत असतो की बघ ना, ती मुलगी किती चांगली आहे. नंतर त्याची बहीण येते आणि ती पण सांगते की दादा, मला असं वाटतं की आता सुखदाने याच घरात राहावं. इकडे आनंदी ही आश्रमामध्ये आलेली असते आणि त्या आश्रमामध्ये अचानक एक प्रकारचा आवाज निर्माण होतो, कारण एका मावशीवरती असा वेड्याचा प्रकार झालेला असतो, ती वेड्यासारखी करत असते. त्यावेळेस आनंदीही त्या आश्रमामध्ये कल्याणी म्हणून असते, म्हणून तिथली लोकं म्हणतात कल्याणी मॅडम तुम्ही समोर जाऊ नका, त्या तुमच्या अंगावर फेकतील. नंतर कल्याणी ही त्या बाईला जवळ घेते आणि तिचं सांत्वन करू लागते की तुला काही होणार नाही. आणि आनंदी जिवंत असल्याचे तिच्या अण्णांना आणि दादाला कळतं, म्हणून ते त्या ठिकाणी आश्रमात तिला बघण्यासाठी येतात. त्या ठिकाणी आनंद अण्णा आणि दादा हे समोर आल्यानंतर त्यांच्या डोळ्यामध्ये खूप अश्रू येतात. आनंदीसुद्धा त्यांना बघून खूप आश्चर्यचकित होते. त्यानंतर ते एका रूममध्ये येतात आणि म्हणतात की आनंदी, तू गेल्यापासनं अवघ्या सहा वर्षापासून आम्ही खूप खचून गेलो आहेत गं, आमच्या जीवनाचा एक प्रकारचा आनंद निघून गेलेला आहे, तू पुन्हा घरामध्ये ये ना. त्यावेळेस आनंदी म्हणते की नाही बाबा, आत्ता माझं सगळं जीवन इथंच जाणार आहे आणि आत्ता मी आनंदी नाही तर कल्याणी या नावाने जगत माझं पूर्ण आयुष्य निर्माण केलेलं आहे. त्यावेळेस आनंदीला तिचे अण्णा म्हणतात की तू घरी येऊन बघ, तुझी आई सहा वर्षात तिने काय केलेले आहे, तिने एकही सण साजरा केला नाही की माझी आनंदी घरी येईल म्हणून तिला असं वाटत आहे. तुझा दादा आहे, वहिनी आहे, मी आहे, मग तू इथं का राहत आहेस? त्यावेळेस आनंदी म्हणते की नाही, आता मला आनंदी नाही तर कल्याणी म्हणून माझं आयुष्य पूर्ण करायचं आहे आणि आता मी या माझ्या सौ सुखी जीवनामध्ये आनंदात आहे. त्यानंतर अण्णा म्हणतात मग सार्थकरावांचं काय होईल, सार्थकराव तुझं अजूनही वाट बघत आहेत. त्यावेळेस आनंदी म्हणते की सार्थक हा एका आनंदीवर प्रेम करत होतात आणि आता मी कल्याणी आहे, त्यामुळे सार्थकचा सुद्धा विषय माझ्या आयुष्यात काही नाही आहे. सार्थक हा कल्याणीसोबत होतात, आनंदीसोबत होतात, आता मी कल्याणी आहे असं ती तिच्या आई अण्णा अण्णाला आणि दादांना सांगत असते आणि समजावत असते की आता ह्याच आश्रमामध्ये मी हे सारं जीवन घालवत आहे. तेव्हा तिचे अण्णा आणि दादा काही बोलत नाही. त्यानंतर ते घरी आलेले असतात आणि आश्रमातनं आणलेल्या गोधड्या हे सार्थकला दाखवत असतात. सार्थकला सांगतात की या आश्रमातनं एका माऊलीने बनवलेल्या गो गोधड्या आहेत. तेव्हा सार्थक ह्या त्या गोधड्यांना हात लावतो आणि स्पर्श घेतो, वास घेतो, त्याला आनंदीचा अनुभव येतो. त्यानंतर ती सुखदा म्हणते आनंदीचे फोटो पाहत आहेत का? असेच भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.